नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला आज एक खास गोष्ट दाखवायची होती. तर बघू शकता, हा मनी प्लांट आहे माझा. तर मनी प्लांट आहे ना, इथल्या लहान मुलाने थोडा खेचून घेतला. तर बघू शकता तुम्ही, त्याच्यातली माती काढली मी. आणि हे बघा, असं पाणी वाहतं, पाणी टाकलं ना की अशी धार लागते पाण्याची, का फुटलेलं आहे की काय काय माहिती. तर मी काय केलं आणि त्याच्यातली माती काढून घेतली अर्धी आणि मी दुसऱ्या बकेटमध्ये लावणार आहे ते. तुम्ही बघू शकतात कसं पाणी वाहतं आहे खाली आणि कसं सगळं चिखल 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 होतो. तर त्यासाठी ना मी काय केलं ना, तो मनी प्लॅन्ट काढून घेतला, त्याच्यामधून माती पण काढून घेतलेली आहे आणि दुसऱ्या कुंडीमध्ये मी मनी प्लॅन्ट लावणार आहे. तर सध्या आता मी माती भरून ठेवलेली तुळशीसाठी, मग कारण माझ्याकडे ना तुळशी नाही आहे म्हणून. ते बघा, मी तुळससाठी पण माती भरून ठेवलेली, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये मी तुळस लावणार आहे. तर जेव्हा तुळस लावेल ना तेव्हा तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्की टाकेल, तुम्ही बघू शकतात. तुळससाठी मी माती तयार केलेली होती आणि मनी प्लांट पण कसा झालेला आहे माझ्या बघू शकतात. तर मग त्यानंतर मी घेतलेली आहे घराची साफसफाई. बघू शकता तुम्ही, घराची साफसफाई करायला घेतली मी, कारण की आपला गुरुवार येत आहे, उद्यापनाचा दिवस आहे, उद्यापन येणार आहेत. आणि उद्यापनासाठी मग मी काय केलं ना, घराची साफसफाई करायला घेतली, बघू शकतात. आणि माझ्या घरी पाहुणे पण येणार होते, साखरपुडा होता तर आमच्या घरी. तर अचानक माहिती पडलं की ते जे नवरदेव आहेत ना, त्यांचे आत्याच्या घरचे वारलेत. तर आम्हाला आज माहिती पडलं, काल रात्री माहिती पडलं, म्हणजे मंगळवारी रात्री माहिती पडलं आम्हाला. तर बघू शकता तुम्ही. मग मी काय केलं ना, काल घराची साफसफाई करायला घेऊन घेतली. मला उद्यापन पण आहेत आणि देवाचे उद्यापन पण होणार आहे आपलं आणि घराची पण साफसफाई होणार आहे आणि पाहुणे पण येणार आहे, तर त्यासाठी मी साफसफाई करायला घेतलेली होती. तर विचार असा येत होता, हे माझं बेडरूम आहे, तर बेडरूममध्ये साफसफाई करायला घेतलेली होती. इथं ठेवायचं का तिथं ठेवायचं, तिथं ठेवायचं का इथं ठेवायचं, किती आपण केलं ना तरी आपल्याला सेटिंग करण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येतोच. बघू शकता तुम्ही. म्हणजे सेटिंग म्हणजे घर किती छोटं असो की किती मोठं असो, म्हणतात ना, छोट्याशा घरामध्ये सामान फिट होऊन जातो. परत थोडं मोठं घर भेटलं ना आपल्याला, थोडं किंचितही मोठं घर भेटलं ना, थोड़ा सा बड़ा भी घर मिलेगा ना, तो उसमें अपना सामान इधर उधर उधर इधर ऐसा करते हैं, देख सकते हैं अपन लोग. तो ऐसा मैं कर रही थी घर का साफ सफाई. फिर बाद में सोची कि नहीं, ये कड़ा ऐसा नहीं रखने का, वैसा नहीं रखने का, ऐसा बात. बरं, आता मला वाटतं आहे की बहुतेक माझं गुरुवारचं उद्यापन होणार नाही बहुतेक, कारण माझी तब्येत खरंच बरी नाही आहे, पोटात खूप दुखतं आहे माझ्या, तर त्याच्यामुळे.
मग मी काय केलं ना, त्या टेपलाखाली ना हा चौरंग ठेवला. चौरंगावरती ना याचा पान टपा ठेवला. त्याच्यामध्ये ना माझ्या गणपतीचा सामान आहे सगळा, गणपतीचे व सगळं सामान आहे त्याच्यामध्ये, म्हणून बघू शकता तुम्ही. मग मी तिथं ठेवलं सगळी गोष्ट आणि घर झाडू मारायला घेतलं मी. मग हा फोटो इथं ठेवायचा का तिथे ठेवायचा, म्हणजे जणू काही एक एक गोष्ट मला अशी होत होती की एक एक गोष्ट मला हे होत होती की गोष्ट इथं ठेवायची, ती गोष्ट इथं ठेवायची. आणि कोणास ठाऊक काय झालेलं आहे काय माहिती, ब्लाउजाचं शिवणकाम पण बंद आहे माझं. 5, 7, 8 दिवस झाले. क्यों क्या मालूम, मेरा तबीयत जो बिगड़ गया ना तो अच्छा होने का नाम ही नहीं ले रहा है. क्यों क्या मालूम. तो कि तो बहुत मतलब अगर मेरा तबीयत ठीक रहेगा तो मैं उद्यापन करूँगी, अगर मेरा तबीयत ठीक नहीं रहेगा तो मैं उद्यापन नहीं करूँगी. ये तबीयत ठीक नहीं रहेगा तो फ़ायदा नहीं उद्यापन करके, फ्रेश चाहिए घर में मूड. तो देख सकते हैं घराची म्हणजे मी दोन भरोसे. तर बघू शकता तुम्ही, मी करायला घेतलेली घराची साफसफाई. तर बघू शकतात. आणि मग तसंच करता करता झाडू मारायला घेतला मी. मग पहिले खिडकी साफ करून घेतली, बघू शकतात. आणि खिडकी साफ करून घेतली आणि माझ्या शेजारची टीचर आहेत ना, त्यांच्या मुलांना ना शाळेमध्ये ना गिफ्ट भेटला, कप भेटला. तर त्याला मी हे बोलत होते की गिफ्ट मिला तो मुझे पार्टी कब देगा, पार्टी कब देगा, इसके ऊपर से. तो मेरे को भी वॉशिंग मशीन का पार्टी पेड़ा देने का है, क्योंकि मैंने दिया नहीं. वॉशिंग मशीन की पूछा की नहीं मैंने अभी तक, इसके लिए. तो जिस दिन पूजा करेगी उस दिन देगी उन बच्चे लोगों को भी थोड़ा पेड़ा देगी उन लोगों को भी. मग मी झाडू मारायला घेतलं. तर बघा, पंखा बंद असूनसुद्धा किती घाण उडते घरामध्ये. आणि मेन गोष्ट अशी नाही, बेडरूममध्ये इतकी माती उडते ना, इतकी माती उडते ना, तुम्ही 8 दिवस नुसतं साफसफाई पण नाही केली ना, तर पूर्ण घर मट्टी मट्टी होऊन जातं. पूर्ण घर, पूर्ण घर मट्टी मट्टी होऊन जातं 8 दिवस पण तुम्ही साफसफाई नाही केली तर. म्हणजे मला कंटिन्यू या घरात साफसफाईच करावी लागते, असं होते गोष्ट. बघू शकतात. आणि करायला एकतर जे घेतलं ना, मग माझं असं आहे की काही असो, करायला एकतर जे घेतलं ना मी, तर ते पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही. बघू शकतात. पण तरी पण एक एक गोष्ट, एक एक गोष्ट आपल्याला व्यवस्थित ठेवावी लागते. थोडंसं पण आपल्या हातून जाडं राहिलं, काही राहिलं, तर आपण काय म्हणतो, अरे बापा, इकडं जाडं राहिलं. म्हणजे साफ केल्याशिवाय पर्याय नसतो. बघू शकता तुम्ही. म्हणतात ना, बाईचं काम जे असतं ना, वो जो औरत का काम जो रहता है ना, वो एकदम इसके जैसा रहता है.
इधर से थोड़ा सा रह गया तो उधर थोड़ा करेंगे, उधर से थोड़ा सा रह गया उधर थोड़ा करेंगे, ऐसा हो जाता है. गडबड गडबड में हो ही जाता है थोडासा. तर बघू शकतात तुम्ही. तर बघितलं तुम्ही कशी साफसफाई चालू आहे. तर बाईच्या आपल्या कसं आहे ना, आपल्या इथं सण आला तर पण साफसफाई करा आणि शेवटचा काही त्योहार आला त्याला पण साफसफाई करा. पण मी सांगू का मैत्रिणींनो, वर्ष संपत येत आहे. तुम्ही नक्की हमखास वर्ष संपायच्या शेवटी शेवटी तुम्ही ना घराची साफसफाई काढा. कारण आपल्या महिन्याच्या वर्षाच्या शेवटी शेवटी आपल्या घरातला केर कचरा तुम्ही बाहेर काढा, म्हणजे येणारा नवीन वर्ष आपल्या घरात ते सुख समृद्धी घेऊन येईल. त्यासाठी मी आवर्जून विनंती करते तुम्हाला की तुम्ही वर्षाच्या शेवटी शेवटी घरातली साफसफाई करायला सुरुवात करा. मग मी काय केलं ना, लाईट लावायचा होता मला देवघरामध्ये, कारण मला उभं राहून आहे ना देवपूजा होत नाही. तर मग मी काय केलं, तर मंदिर खाली उतरवून घेतलं आता, कारण उभं राहून नाही होत वयाच्या मानाने. 40 वय चालू आहे आता माझं, तर नाही होत वयाच्या मानाने उभं राहून काहीच गोष्ट आहे त्याच्यामुळे. तर तुम्ही बघू शकतात. तर देवघरासाठी ना, आणि हे मोरपीस आहे, हे मोरपीस मी काहीतरीच घेतलेलं होतं, दिवाळीलाच घेतलेलं होतं, ते मला लांब होत होतं. मी काय केलं, त्याला कापून घेतलं. बघू शकता, काही नाही होत. असं मनात श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवायची नाही, कापलं पाहिजे काय हे केलं, आणि ते मी तिथं ठेवलं. बघू शकतात. असं मनामध्ये शंका नाही आणायची की कापायचं नाही काही नाही, असं मनामध्ये शंका नाही आणायची. तर बघा, त्यानंतर मग भेंडीची भाजी चपाती केली. तर त्यानंतर मग आम्ही भेंडीची भाजी चपाती खायला घेतली आणि नंतर मग मी साईडला गरम पाणी केलं आणि परत भेंडीचंच सूप बनवलं घरी पिण्यासाठी. बघू शकता तुम्ही कढईमध्ये, कारण भेंडीचं सूप पण पिलं ना तर खूप छान लागतं. तुम्ही करून बघा एकदा, मी तुम्हाला त्याची रेसिपी टाकेल नक्की. तर तुम्हाला सगळ्यांना तर बघू शकता तुम्ही. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला बाय.